कोल्हापूरचा टोल जो गेला आणि ज्याला स्टे आत्ता ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये मिळाला, त्याच्यासाठी खरं म्हणजे अभय नेवगी, ॲडव्होकेट अभय नेवगी यांनी अतिशय परिश्रम घेतले. 4 दिवस त्यांच्या घरामध्ये ते झोपले नाहीत आणि संपूर्ण अभ्यास करत राहिले आणि त्याच्याबद्दलची त्यांनी मांडणी केली. ते जे PIL होतं ते सुभाष वाणी, अमर नाईक आणि शिवाजीराव परुळेकर यांच्या मार्फत मांडलं गेलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ती केली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं असं मत होतं की त्याच्याबद्दल ते त्या PILमध्ये की हा टोल घेणं, अंतर्गत टोल घेणं हेच बेकायदेशीर आहे आणि 58 मोटर ॲक्ट कलम 58, त्याचं 20 दुरुस्ती कलम 20, 20 कलमाला चॅलेंज केलं होतं. 20 कलम जे केलं होतं त्या 20 कलमाला चॅलेंज केलं होतं. त्यामुळं टोल घेणं शक्य नव्हतं, बेकायदेशीर होतं, हे त्यांना मान्य करावं लागलं. ही PIL आता दाखल झालेली आहे, केस अजून चालणार आहे. पण ज्या वेळेला सरकारच्या वतीनं आणि MSRDCच्या वतीनं, IRBच्या वतीनं इतका दबाव आणून चुकीच्या पद्धतीने मांडणी करत असतानासुद्धा ह्या केसला स्टे दिला, त्याचा अर्थ सरळ सरळ आहे की हे केस कोल्हापूरचा न्याय हक्काची मागणी बरोबर होती. लोकांच्या आंदोलनाचा विजय असं समजायला पाहिजे. लोकांचं आंदोलन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि विशेषतः कोल्हापूरच्या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य आहे की कोल्हापूरच्या लोकांनी मान्य केलं, सर्वसामान्य लहानातल्या लहान मुलांनासुद्धा मान्य केलं की आम्ही टोल देणार नाही, ही भूमिका घेतली. त्यापुढं सर्वांना नमावं लागलं.
याचिका करताना जवळजवळ हे आंदोलनात जर विचार घेतला तर 4 एक वर्षाला हे आंदोलन चालू आहे. त्या प्रथमपासून आंदोलनात आमचा पक्ष सहभागी आहे आणि कॉम्रेड पानसरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या ज्या ठिकाणी कॉर्नर मिटिंग घेतल्या त्याचा अनुभव असल्यामुळं आम्ही ज्या वेळेला पेपर घेऊन अभय नेवगे यांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्या अभय नेवगेंनी जवळजवळ काही ठिकाणी तर आम्हाला असं आढळलं की त्यांच्या घरचे प्रॉब्लेम्स त्यांनी बाजूला ठेवूनसुद्धा यामध्ये PIL दाखल करण्यात फारच कष्ट घेतलेले आहेत. एकदा तर त्यांना फॅमिलीला घेऊन ह्याला जायचं होतं टूरवर, पण ते मुलीला त्यांनी सांगितलं की आपण कोल्हापूरला जाताना जर टोल द्यायला लागेल तुला बरं वाटेल का? ती मुलगी लॉस करते आता सध्या, तर त्याही मुलगीला ते पटले की बाबा आपलं हे म्हणजे तुमचं काय विकेंडचं होतं ते कॅन्सल करा, पण तुम्ही आज तिथे PILला बसा. त्यावेळी आम्ही पुण्यामध्ये त्यांच्याकडे शनिवार रविवारसुद्धा जादा वेळ देऊन जवळजवळ 15 दिवसात आम्ही हे अपील तयार हे तयार PIL दाखल केलं, PIL तयार करायला लागला. कारण हा सगळा अभ्यास करून मांडलेला. त्यातले मुद्दे महत्त्वाचे एक होते की काय शहरांतर्गत टोल हा भारतात कुठं नाही, महाराष्ट्रात तर नाहीच आहे, मग कोल्हापुरात हा प्रयोग का, हा एक होता. आणि दुसरं असं होतं की Bombay Motor Vehicle Tax Act जो आहे त्या टॅक्स ॲक्टनुसार यांना शहरांतर्गत त्या रोडना घेता येत नाही, हे महत्त्वाचे मुद्दे होते. हा युटिलिटी शिफ्टिंग बाकी जे काही करारात जे काही दोष तोटे दोष होते, हे सुद्धा दोष त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ह्या करारालाच आपण आव्हान दिलेलं आहे. या कराराच बेकायदेशीर ही प्रथम मागणी अभय नेवगी यांनी मांडली आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि सविस्तरपणे अभय नेवगींचं एवढं योगदान आहे यात. त्यांचे वडीलसुद्धा इथे कोल्हापूरला न्यायाधीश होते, पण अभय नेवगीने याबाबत आमचे PIL दाखल करताना आर्थिक अडचण आम्हाला भासू दिली नाही. आम्हालाही सांगितले की तुम्ही येण्या जाण्याचं सुद्धा त्यांनी बऱ्याच वेळा आम्हाला सांगितले की तुम्ही काय करता, ही चौकशी केली. इतकं त्यांचं सामाजिक बांधिलकी आणि कोल्हापूरशी नातं आहे. त्या अभय नेवगींच्यामुळं हे आज मला वाटतं बरंचसं त्यांनी कष्ट घेऊन आणि ही सामाजिक बांधिलकी जपल्यामुळं हे शक्य झालं असं मला म्हणायचं.
कोल्हापूर शहरात टोल विरोधी कृती समितीनं लोकभावनेची कदर करून लोकांना बरोबर घेऊन केलेल्या आंदोलनाला हा मिळालेला न्यायालयीन विजय आहे. हा न्यायालयीन विजय जो मिळालेला आहे त्याच्यामध्ये ज्यांचं योगदान आहे त्यांचं अभिनंदनच आहे, परंतु याच्यापेक्षा सरकारचं जे राजकीय धोरण आहे ते धोरण चुकीचं कसं आहे हे न्यायालयानं मान्य केलं. अलीकडच्या काळामध्ये अशा तऱ्हेच्या धोरणाविरुद्धची लढाई न्यायालयाच्या पातळीवर होती, याची आम्हाला खंत आहे. कारण ही लढाई वैधानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात विचाराच्या पातळीवर व्हायला पाहिजे, लोकसभेत, राज्यसभेत, विधानसभेत, विधान परिषद व्हायला पाहिजे. याच्यापेक्षा आम्हाला न्यायालयात जावं लागतं आणि न्यायालयाला या राज्यकर्त्यांना सांगावं लागतं झालेली गोष्ट चुकीची आहे. या PLच्या निमित्तानं ही गोष्ट दिसून आली की राज्यकर्ते निष्क्रिय किती आहेत आणि जनताविरोधी किती आहेत. कोल्हापूरच्या जनतेच्या लोकबळाच्या आंदोलनाचा हा विजय आहे आणि हा विजय हा नुसता टोलसाठी तात्कालिक दिसत असला ते सरकारचं धोरण कसं चुकीचं आहे हे यातून सिद्ध झालेलं आहे. आणि सरकारच्या धोरणाविरुद्धच्या लढाईत कोल्हापूरकरांनी कायमपणे अग्रेसर भागीदारी केलेली आहे आणि राज्यांना आणि देशातल्या जनतेनं तो स्वीकारलेला आहे. हे सरकार धोरण बदलण्याची लढाई आमची दीर्घमुदतीने सातत्याने चालू राहील. आम जनतेने याला सहकार्य साथ द्यावी अशी अपेक्षा आहे.
आज जो काही मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, टोलला स्थगिती दिल्यामुळं कोल्हापुरातील जनतेला आपण करत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत म्हणजे उत्साह आलेला आहे. खरं म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये हा जो काही टोल या ठिकाणी लावलेला आहे हा अत्यंत अन्यायकारक अशा स्वरूपाचाच होता. संपूर्ण देशाच्या पातळीवर शहरांतर्गत टोल हा पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये करण्याचा यांचा जो काही प्रयत्न आहे याला न्यायालयाच्या निर्णयाने एक चपराक दिलेली आहे. कोल्हापूरच्या जनतेने जे काही आंदोलन उभा केलं त्याला खऱ्या अर्थाने नेवगींनी कोर्टामध्ये जे काही एक भूमिका लढवली त्याच्यामधून निश्चितपणानं बळ आलेलं आहे. कॉम्रेड नेवगी, ॲडव्होकेट नेवगी हे कोल्हापूरच्या जनतेबरोबर अत्यंत समरस होऊन निश्चितपणाने या आंदोलनामध्ये त्यांनी जी काही भूमिका बजावलेली आहे त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं हे यश आजचं मिळालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा निर्णय जरी तात्पुरता असला तरीसुद्धा सरकार शासनाच्या पातळीवर निश्चितपणानं या सगळ्या कामाचं पुनर्मूल्यांकन करण्याचा निर्णय झालेला आहे आणि या पुनर्मूल्यांकनानंतर संपूर्णपणानं टोल नाहीसा करायचा आहे. पण या संदर्भातसुद्धा कोल्हापुरामधल्या कोणत्याही प्रॉपर्टी याचे पैसे भागवत असताना जाता कामा नयेत, याचीसुद्धा दक्षता निश्चितपणानं शासनाच्या माध्यमामधून घेतली पाहिजे आणि कोल्हापूरची जनता निश्चितपणानं या लढ्यामध्ये सातत्यानं उतरेल आणि जोपर्यंत टोल नाहीसा होत नाही, नेस्तनाबूत होत नाही, तोपर्यंत निश्चितपणानं हा लढा लढवेल, एवढंच मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सांगतो.